रागिनी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. संत शिरोमणी नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन दिनांक 17 व 18 जानेवारी 2026च्या पार्श्वभूमीवर कैलासवासी सुधीरदादा पिसे यांच्या जन्मभूमी असणाऱ्या इस्लामपूर, जिल्हा सांगली येथे आढावा बैठक संपन्न झाली. भव्य दिव्य स्वरूपात होणाऱ्या विश्व महासंमेलनासाठी या आढावा बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली. वेगवेगळ्या विषयांचे, वेगवेगळ्या गोष्टींचे महत्त्वपूर्ण आयोजन करण्यात आले. या विश्व महासंमेलनाच्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या महासंमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी संबंधित पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाजबांधवांनी विशेष मेहनत घेतली. मुख्य संयोजिका उषाताई पोरे यांच्या नेतृत्वाखाली तसेच मिनलताई कुडाळकर, संतोष मुळे, शारदाताई जावंजळ, सुचिता महाडिक, महेश पतंगे, श्रीकांत खटावकर, हेमंत वेल्हाळ, सोमनाथ वेल्हाळ, सुनील परदेशी, सुभाष शिंगणे, प्रियंका सातपुते, जयश्री पेटकर, कैलास दोभाळे व तसेच सर्व समाज बांधव तसेच माता भगिनी यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक अत्यंत सकारात्मक आणि आनंददायी वातावरणात संपन्न झाली. या आढावा बैठकीचे विशेष आकर्षण म्हणजे या प्रसंगी नामदेव महाराजांचे पथनाट्य. पथनाट्यात प्रस्तावना उषाताई पोरे यांनी केली. काही महिला सदस्यांनी विशेष भूमिका साकार केल्या, जसे दामाजीच्या वेशभूषेत अश्विनी पेटकर, विठ्ठल यांच्या वेशभूषेत सुरेखा कोकणे, गुणाई यांच्या वेशभूषेत सोनम बगाडे, नामदेव यांच्या वेशभूषेत रत्ना उत्तरकर, राजाई यांच्या वेशभूषेमध्ये भारती बनारसे, आऊबाई यांच्या वेशभूषेमध्ये शकुंतला सुपेकर, लिंबाई यांच्या भूमिकेत सुजाता वनारसे, नारा यांच्या भूमिकेत करीना घम, विठा यांच्या भूमिकेत शर्मिला खांडके, गोडाई यांच्या विशेष भूमिकेत उज्ज्वला गाटे, गोंदा यांच्या भूमिकेत संगीता नाझरे, येसाई यांच्या भूमिकेत सुरेखा कपने, म्हादा यांच्या वेशभूषेमध्ये संगीता कालेकर, साखराई यांच्या वेशभूषेमध्ये आशा मिरजकर, जनाबाई यांच्या वेशभूषेमध्ये सुमन सरवदे, तसेच विठ्ठल नामदेव अशा वेशभूषेमध्ये उषाताई पोरे, लाडाई यांच्या वेशभूषेमध्ये सोनालीताई घम. तसेच या प्रसंगी उषाताई पोरे यांनी देह विठ्ठल या गाण्याचे सुंदर असे सादरीकरण देखील केले. हे पथनाट्य म्हणजे या नामदेव महाराजांच्या संपूर्ण जीवनपटावर असणारे पथनाट्य दिसून आले. अशा या सुंदर आणि विशेष अशा पथनाट्याने संपूर्ण सभागृह रंगून गेले होते. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय. शौर्य रणरागिणीसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी.